आमदार प्रशांत परिचारक यांनी जवानांच्या पत्नी यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून देशाच्या संस्कृतीला धक्का पोहोचवला असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्यांचे विधानसभा सदस्यपद रद्द करावे या मागणीसाठी कोपरगाव शिवसेना व माजी सैनिकांच्या एक्स सर्व्हिसमेन्स असोसिएशनच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून तहसीलदार किशोर कदम यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे म्हणाले आहेत की आमदार प्रशांत परिचारक यांनी सीमेवर लढत असणाऱ्या सैनिकांच्या पत्नी यांच्यावर अपशब्द वापरून त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले आहेत. शिंतोडे उडवणे म्हणजे आपल्या मातृभूमीबद्दलच बोलणे. वास्तविक भारताचे सैनिक वीर जवान हे जगातील सर्वोत्तम सेवक आहेत. ते आपल्या मातृभूमीच्या संरक्षणाकरता आपले जीवन हातावर घेऊन रात्रंदिवस लढत असताना एखाद्या लोकप्रतिनिधीने त्यांच्या पत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत राजकारण करणे व प्रचारात अपशब्द बोलणे योग्य नाही. जवानांच्या पत्नींचा अपमान म्हणजे आपल्या सर्व माता भगिनींचा अपमान आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले आहेत.
भारतभूमीचे, आपल्या मातीचं संरक्षण करणारे वीर जवान, का जे आपले जन्म देणारे आई असेल, वडील असेल, आपलं कुटुंब सोडून या सीमेवर या देश संरक्षणाकरता लढतात. परंतु दुर्दैव आहे का एक भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी का तो विडंबन करून या सैनिकांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतो. खरं म्हणजे या देशामध्ये राज्य करणारे जे राज्यकर्ते लोक आहेत त्यांचा एकही मुलगा किंवा एकही कुटुंबाचा घटक या देशसेवेमध्ये जात नाही. राजकारणाच्या मस्तीमध्ये हे सगळेजण सर्वसामान्य जनतेचं किंवा सामान्य जनतेचं ज्या पद्धतीने विडंबन करतात. दुर्दैवी घटना झाली तर प्रशांत नावाचा प्रशांत परिचारक नावाचा आमदार ज्याला जनतेने विश्वासाने मोठं केलं, लोकप्रतिनिधी केलं, तो या सैनिकांच्या या सैनिकांच्या पत्नींवर वेगळ्या पद्धतीचं विडंबन करून एक सभेमध्ये हास्य निर्माण करतो. तर अशा माणसाला देशद्रोही का ठरू नये आणि याच्यावर देशद्रोहीचा का गुन्हा दाखल करू नये, हा खरं शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मोर्चा काढून प्रश्न या शासनाला मांडलेला आहे. आमच्या शिवसेनेच्या वतीनं, कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं आमचे माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी झावरे असतील, आमचे सहकारी कैलासभाऊ जाधव असतील, शहर प्रमुख असलमजी शेख असतील, आम्ही सर्वजण पदाधिकारी, ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो आणि निवेदन या शासनाला दिलेलं आहे का या देशद्रोह्याला याच्यावर गुन्हा दाखल करा आणि हा गुन्हा दाखल करून याची लोकप्रतिनिधीमधून हकलपट्टी करा. कारण अत्यंत लांछनास्पद अशी गोष्ट आहे, अपमानास्पद गोष्ट आहे का लोकप्रतिनिधी जो जनतेचं काम करतो म्हणून निवडून जातो आणि तो जर अशा पद्धतीनं या सर्वसामान्य जे शूरवीर आहेत, जवान आहेत, हे शूर जवान वीर हे देशासाठी संरक्षण करतात, त्यांच्या भरोशावर ही सगळी जनता आणि या ठिकाणी सर्वसामान्य माणसं आहेत. आणि अशा जर लोकांच्या विषयी जर अशी विडंबन करत असेल, कारण आम्हाला गर्व आहे या मातीचा, आम्हाला गर्व आहे शिवसेना या मातीत जन्म घेणाऱ्या सैनिकांचा आणि त्या सैनिकांच्या माता पित्यांना पूजन करून त्यांचं संस्कार आणि त्यांचे विचार घेऊन जर या देशाला पुढे भविष्यकाळ चांगला होत असेल, असे जर विचाराचे हे कुटुंब असतील आणि यांचंच खच्चीकरण आणि बिचाऱ्या माय आमच्या वहिनी ज्या असतील, ज्या शूरवीरांच्या पत्नी आहे, यांना जर अशा पद्धतीचं घाणेरडे जर वर्तव्य हा जर करत असेल तर या हरामखोरांना खरं म्हणजे फाशी दिली पाहिजे, अशी शिवसेनेची या ठिकाणी आमची मागणी आहे.
राजकारणाच्या लोकप्रियतेसाठी जर कोणी सैनिकांच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय निर्माण करून आपल्या मातृभूमीचा अपमान करत असेल तर असे करणाऱ्या देशद्रोहींवर देशद्रोही कायद्याखाली गुन्हा दाखल करावा व त्यांचे विधानसभेचे सदस्यत्व रद्द करावे, अशी मागणी शिवसेनेचे नगरसेवक कैलास जाधव यांनी केली आहे.
आमदार प्रशांत परिचारकनी जे सैनिकांच्या चारित्र्यावर जे शिंतोडे वळवले त्याच्यामुळे संपूर्ण भारतामध्ये त्यांच्या निषेधाची लाट आहे. परंतु मी तर याविरुद्ध बोलल, कारण की अशा माणसाचं त्यांनी माझ्या तर मते त्याची जीभ छाटली पाहिजे, कारण की जे देशाच्या संरक्षणासाठी, आपल्या संरक्षणासाठी ते ते उभे आहे, अहोरात्र प्रयत्न करून त्यांनी ह्या देशाची देशाची सेवा करतायत आणि असा हरामखोर माणूस जर त्यांच्या चरित्राबद्दल आणि त्यांच्या पत्नी चरित्राबद्दल जर बोलत असेल तर मी तर समजेल का शिवसेनेच्या वतीने त्यांची जीभ छाटली पाहिजे आणि त्याला सर्वत्र खुल्या आममध्ये फाशी दिली पाहिजे, अशी मी शिवसेनेच्या वतीने मागणी करणार आहे.
आमदार प्रशांत परिचारक यांनी देशाच्या संस्कृतीला धक्का पोहोचवला असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्यांचे विधानसभा सदस्यपद रद्द करावे, अशी मागणी माजी सैनिक शांतीलाल होन यांनी केली आहे.
सत्ताधीशांनी त्वरित आपल्या पदावरून पदभ्रष्ट करावं, त्यांचा राजीनामा द्यावा आणि देशाच्या सेवा करणाऱ्या सैनिकांच्या पाठीशी वक्तव्य देण्यासाठी खंबीर करावं. ही अशी व्यक्ती भारतीय नारी संस्कृतीमध्ये सांगितलं आहे, यत्र नारी पूज्यन्ते विजय सर्वत्र. अशा पद्धतीनं यांनी भारतीय संस्कृतीचा अपमान केलेला आहे, मातृत्वाचा अपमान केलेला आहे, नारीत्वाचा अपमान केलेला आहे आणि त्याचबरोबर देशाची सेवा करणाऱ्या आम्हा सैनिकांचा अपमान केलेला आहे. त्यांनी त्वरित आपल्या पदाचा राजीनामा द्यावा ही सर्व सैनिकांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि अशा या गोष्टीची घोर निंदा करतो. वंदे वंदे भारत माता की.
यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, नितीनराव अवताडे, शहर प्रमुख असलमभाई शेख, शेतकरी सेना प्रमुख रावसाहेब थोरात, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, उपतालुका प्रमुख सलीम पठाण, उपशहर प्रमुख बालाजी गोरडे, माजी सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष शांतीलाल होन, उपाध्यक्ष राघवेंद्र वाडेकर, सचिन संदीप अशोकराव ताकवले, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आदींसह माजी सैनिकांसह त्यांच्या पत्नी, शिवसेना कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर आमदार परिचारक यांच्यावर कारवाई केली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल असा इशाराही शेवटी देण्यात आला आहे.
शेवटी देतात, पण त्यांच्याच पत्नींवर मात्र नको ते आरोप होतात. तर मला असं वाटतं की आज या प्रशांत परिचारक भाजपच्या आमदार यांनी जो संशयाचं बोट ठेवलं या पत वीर जवानांच्या पत्नीवर, तर मला असं म्हणायचं की तर हे कुठेतरी चुकीचं आहे. अशा लोकांवर देशद्रोही गुन्हे दाखल व्हायला हवेत असं मला वाटतं. त्यानंतर सन अठराशे सत्तावन्न की वो तलवार पुराणी थी, खूप लढी मर्दानी होतो झाशीवाली राणी थी. कुठेतरी तुम्ही आम्ही सुद्धा तिचेच अपत्य आहोत, तर संशयाचं बोट दाखवताना कुठेतरी शरम वाटायला हवे असं मला वाटतं. त्याचबरोबर संभाजीराजे आणि त्यांचे पुत्र शाहूराजे यांच्या ज्या पत्नी आहे येसुबाई, जेव्हा त्यांना नजरकैदेत ठेवलं गेलं त्यावेळेस कुठेतरी या येसुबाई सुद्धा एकट्याच होत्या घरी, त्यावेळेस त्यांच्याकडे सुद्धा आपण एक संशयाचं बोट हा आमदार कधीतरी दाखवेल असं मला वाटतं. तर कुठेतरी हा अपमान फक्त त्या वीर जवानांच्या पत्नींचाच किंवा एखा एक दोन महिलांचाच नाहीये, तर मला असं वाटतं हा अपमान आहे राजमाता जिजाऊंचा, राणी लक्ष्मीबाईंचा आणि येसुबाईंचा. तर माझ्या आज इथे महिला नाही उपस्थित, परंतु तरी देखील मी एक बोलू इच्छिते की लढा द्यावाच लागेल आपल्याला राणी लक्ष्मीबाईंसारखा, जाग्या कराव्याच लागतील जिजाऊंच्या करारी स्मृती, रस्त्यातील काट्यांवर चालावंच लागेल आपल्याला, पण मंद होऊ देऊ नका आपण आपली गती. आणि अजून एक शिवसेना पक्षाच्या वतीने मी एक विनंती करते की जर दोन हजार वीस पर्यंत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचं जे स्वप्न आहे की भारत महासत्ता होण्याचं, हे स्वप्न पूर्ण जरी झालं तरी मला असं वाटतं की ते ज्या दिवशी यांच्यावरती भाजपचे आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर गुन्हा दाखल होईल त्या दिवशी मी असं समजेल, मीच म्हणजे माझ्या माता भगिनीने सुद्धा असं समजावं की कुठेतरी हा भारत महासत्ता झाला. ज्या दिवशी गुन्हा दाखल होईल त्याच दिवशी असं समजावं.
प्रतिनिधी हाफिज शेखसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, कोपरगाव.